Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आपण आपल्या कुलदेवाचा कुळाचार हा कशा पद्धतीने करायचा आहे, चंपाषष्ठीला तळी ही कशा पद्धतीने भरली जाते, त्याचबरोबर अखंड दिवा जर आपण प्रज्वलित केला असेल तर आपण तो कधी उचलायचा आहे, तो कसा उचलायचा आहे, घटस्थापना आपण केलेली असेल तर त्याचं विसर्जन आपण कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, ही जी संपूर्ण माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्णपणे पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही सविस्तर माहिती ती मिळेल. खंडोबा नवरात्राची समाप्ती ही चंपाषष्ठीने होते. यावर्षी चंपाषष्ठी ही 26 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी ही आलेली आहे. म्हणजेच की उद्याचं चंपाषष्ठी ही असणार आहे. तर उद्या आपल्याला आपल्या कुलदेवाचा कुळाचार हा अशा पद्धतीने आहे तो करायचा आहे. तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असो किंवा नसो तरी प्रत्येकाने अशा प्रकारचा कुळाचार आहे तो आपल्या घरामध्ये आहे तो करायचा आहे. चंपाषष्ठीला सकाळी घटस्थापना जर आपण केलेली असेल तर सकाळी हे घट आहेत ते उठवले जातात. घटाला उठवण्याच्या अगोदर आपल्याला घटाला चाफ्यांच्या फुलांची माळ ही अर्पण आहे ती या दिवशी केली जाते. त्याचबरोबर पुरणाच्या पोळीचा नैवेद्य हाही तयार केला जातो. आणि जो दुसरा एक विशेष नैवेद्य आहे तो म्हणजे रोडगा, तो आपण कसा करायचा ते नंतर पुढे पाहूया. तर तोही नैवेद्य आहे तो तयार केला जातो आणि याचा नैवेद्य दाखवून घट आहे हे उठवले जातात. घट हे हलवताना आपण सर्वप्रथम उत्तर दिशेला आहेत ते हलवायचे आहे. तर अशा पद्धतीने घट हे हलवले जातात. त्याचबरोबर आता ज्यांनी अखंड दिवा लावलेला असेल तर त्यांनी अखंड दिवा आहे तो या दिवशी आहे तो तुम्ही सकाळी दिव्यामध्ये आहे ते तेल घालायचं आहे. आणि सकाळी दिव्यामध्ये एकदा तेल घातलं की नंतर तो दिवा आहे तो तसाच आपल्याला तेवत आहे तो ठेवायचा आहे. म्हणजे ज्यावेळेस त्यामधील तेल संपेल त्यावेळेस आपण तो दिवा आहे तो मनानं आहे तो विजला जाईल, मनानं आहे तो शांत होईल. आपण स्वतःहून तो विजवण्याची काही गरज नाही, ज्यावेळेस तो शांत होईल त्यावेळेस होईल. अशा पद्धतीने आपल्याला अखंड दिव्याचं आहे ते करायचं आहे. आणि त्याची जी वात आहे तर ती काय करायची आहे तर ती आपल्याला त्यामधून ज्यावेळेस दिवा शांत होईल त्यावेळेस ती आपल्याला वात काढायची आहे आणि कापूरसोबत आहे ती प्रज्वलित आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला अखंड दिव्याचं आहे ते करायचं आहे. यानंतर तर जो रोडगा नैवेद्य आहे तो आपल्याला कशा पद्धतीने बनवायचा आहे तर ते पाहूया. कारण हा जो नैवेद्य आहे तो अतिशय महत्त्वाचा नैवेद्य आहे तो मानला जातो, त्यामुळे हाच नैवेद्य आहे तो या दिवशी आहे तो दाखवायचा असतो, याला खूप महत्त्व असतं. तर हा जो नैवेद्य आहे तो कसा तयार करतात, बाजरीचे पीठ आहे ते आपल्याला घ्यायचं आहे, त्यामध्ये कांद्याची पात, दूध हे सर्व काही एकत्रित करून ते पीठ आहे ते आपल्याला मळायचं आहे. त्या पिठाचे आपल्याला छोट्या छोट्या अशा पाच अशा चांदक्या किंवा आपण भाकरी म्हणू त्याला, त्या छोट्या आहेत त्या तयार करायच्या आहेत. आणि वांग्याचं भरीत आहे ते आपल्याला तयार करायचं आहे आणि त्यावरती आपल्याला त्या भाकरीवरती वांग्याचं भरीत आहे ते हे ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो नैवेद्य आहे तो तयार आहे तो करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही त्यावरती पण थोडीशी कांद्याची पात आहे तेही ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जर लसूण असेल आत्ता नवीन निघालेला तर तो लसूण आहे तोही आपण त्याच्या दोन कुड्या जरी त्याच्यावरती ठेवल्या किंवा लसणाची पात जरी ठेवली तरी चालेल. अशा पद्धतीने आपल्याला हा नैवेद्य आहे तो तयार करून आपल्याला हा याचा नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. यानंतर आपल्याला तळीही कधी भरायची आहे आणि कशी भरायची आहे याबद्दल माहिती पाहूया. तळीही आपल्याला संध्याकाळच्या वेळेस आहे ती भरायची आहे.
तळी भरत असताना आपल्याला साहित्य काय लागणार आहे ते सर्वप्रथम पाहूया. यासाठी आपल्याला विड्याची एकूण 7 पानं आहेत ही लागणार आहेत. त्याचबरोबर भंडारा म्हणजे हळद आहे ती लागणार आहे आणि खोबऱ्याची एक वाटी लागणार आहे आणि खोबऱ्याचे जरा थोडेसे तुकडे आहेत हे आपल्याला घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हे साहित्य आहे ते लागणार आहे आणि एक तामण आहे ते आपल्याला लागणार आहे, ज्यामध्ये आपण देवाची पूजा करतो किंवा जरी तुमच्याकडे पितळेचं जरी असेल ते जरी असलं तामण तरी चालेल, तर ते तामण आहे ते घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण आपल्या देवघराच्या समोर आहे ते बसायचं आहे. घटस्थापना असेल तर त्याच्यासमोर आहे तेथेही तुम्ही बसू शकता. बसण्यासाठी आहे ते आपल्या सर्वांना आसन आहे ते घ्यायचं आहे. आता तळी उचलण्यासाठी आपल्याला एकूण 5 किंवा 3 या संख्येमध्ये आहेत ही मुलं लागणार आहेत किंवा पुरुष असतील तरी चालेल. तर त्या सर्वांना आहे ते बसण्यासाठी आहे ते आसन घ्यायचं आहे, म्हणजे वस्त्र द्यायचं आहे प्रत्येकाला बसण्यासाठी. यानंतर ते एक तामण आहे ते घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला विड्याची 5 पानं आहेत ही ठेवायची आहेत. मी तुम्हाला ही कृती करून दाखवत आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की आपल्याला कशा पद्धतीने ती पानं आहेत ही ठेवायची आहेत. तर या पद्धतीने आपल्याला विड्याची 5 पानं ठेवायची आहेत. त्या पानांवरती एक एक रुपया आहे तो ठेवायचा आहे आणि एक एक सुपारी ठेवायची आहे. मधोमध आपल्याला 2 विड्याची पाने ठेवून त्याच्यावरती आपल्याला टाक देवाचा ठेवायचा आहे. तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती ठेवू शकता. यानंतर खोबऱ्याची जी वाटी आहे तर ती संपूर्ण आहे ते आपल्याला तो भंडारा आहे म्हणजे जी हळद आहे त्याने ते भरून घ्यायचे आहे आणि तीच आपल्याला त्या ठिकाणी त्या तामणामध्ये आहे ती ठेवायची आहे टाका शेजारी. हे सर्व करण्या अगोदर आपल्याला दिवा आहे तो प्रथम आहे तो प्रज्वलित आहे तो करून घ्यायचा आहे. तो आपल्या देवघरासमोर आहे तो आपल्याला तो दिवा आहे तो ठेवायचा आहे. तळी उचलणाऱ्या प्रत्येकाने डोक्याला आपल्या टोपी आहे ती घालायची आहे आणि जो घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्यांनी काय करायचं आहे की जो भंडारा आहे तो घ्यायचा आहे सर्वप्रथम त्यांनी आणि तो पहिल्यांदा टाकावरती टाकायचा आहे. टाकावरती टाकत असताना आपल्याला एक मंत्र आहे तो म्हणायचा आहे. तो म्हणजे स्कंदनाभावी समुद्रभूते श्री मैराल प्रियंकारी गौरीप्रिय ताडित गौरी लक्ष्मीस्तुते नमस्तुते. हा जो मंत्र आहे तो आपल्याला 3 वेळा आहे तो बोलायचा आहे. हा जो मंत्र आहे तो तुम्हाला मी नक्की स्क्रीनवरती देईल. तर हा जो मंत्र आहे तो सगळ्यांनी आहे तो बोलायचा आहे, म्हणजे जे प्रत्येकाने टाकावरती आहे तो भंडारा आहे तो टाकत असताना हा मंत्र आहे तो बोलायचा आहे. यानंतर आपल्याला ती तळी आहे ती उचलायची आहे. आता तळी उचलत असताना आपल्याला काय म्हणायचं आहे की येळकोट येळकोट जय मल्हार सदानंदाचा उदो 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 जय मल्हार, अशा पद्धतीने आपल्याला जय जयकार आहे हा 3 वेळा आहे तो करायचा आहे. यानंतर घरातील जो कर्ता पुरुष आहे तर त्यांनी आपल्या डोक्याची टोपी आहे ती काढायची आहे, ती खाली ठेवायची आहे आणि त्यावरती ते तामण आहे ते ठेवायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तळी ही आहे ती उचलायची आहे. प्रत्येकाने हा जो विधी आहे तो प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा करायचाच आहे. आपल्या कुलदेवाचा हा कुळाचार असतो, त्यामुळे प्रत्येकाने हा जो कुळाचार आहे तो आपल्या कुलदेवाचा आहे तो करायचा आहे. आपल्या कुलदेवाचा मानसन्मान आहे तो आपल्याला वर्षातून एकदा अशा पद्धतीने आहे तो करायचा असतो. यानंतर आपल्याला देवाची आरती आहे ती करून घ्यायची आहे. आरती आहे ती तुम्हाला नक्कीच यूट्यूबवरती आहे ती मिळून जाईल. आरती करण्यासाठी आपण पूर्णांच्या दिव्याने आरती आहे ती आपण करायची आहे. आता पूर्णांच्या दिव्याने आरती आहे ती आपण कशा पद्धतीने करायची आहे, ज्या पद्धतीने आपण नवरात्रीमध्ये देवीची आरती करण्यासाठी केलेली होते की त्याच पद्धतीने आपल्याला पूर्णाच्या आरती आहेत हे करायचे आहेत. तुम्ही पूर्णाचे 7 दिवे करू शकता, 5 दिवे करू शकता, 11 दिवे करू शकता किंवा 9 जरी केले तरी चालतील. तर तशा पद्धतीने आपल्याला तेवढे दिवे आहेत हे तयार आहेत हे करायचे आहेत. म्हणजे आपल्याला पूर्ण आहे ते एका तामणामध्ये घ्यायचं आहे, ते थापून घ्यायचं आहे, त्याला होल आहे ते करायचे आहेत. त्या प्रत्येक होलमध्ये आपल्याला 2-2 फुलवाती ह्या तुपामध्ये भिजवून घेऊन त्या त्यामध्ये ठेवायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवाची आरती आहे ती करायची आहे. सर्वप्रथम आपण गणपती बाप्पांची आरती करावी आणि यानंतर खंडोबा महाराजांची आपल्याला आरती आहे ती करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला आरती ही करून घ्यायची आहे. आरती करून झाल्यानंतर आपण जो नैवेद्य केलेला होता तो संपूर्ण नैवेद्य आहे तो आपल्याला दाखवून आहे तो घ्यायचा आहे. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्या घरामध्ये जी मुलं आलेली आहेत तर त्यांनाही प्रसादरूपी म्हणून आहे ते तो नैवेद्य आहे तो त्यांना द्यायचा आहे. त्याचबरोबर जे खोबरं आहे आणि जो भंडारा आहे तर तो आपलं जे मूळ जे ठाण आहे आपल्या कुलदेवाचं तर त्या दिशेला आहे ते आपण खोबरं आहे ते घ्यायचं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार असं टाकत आहे ते आपण आणि 3 वेळा असं तो भंडारा आहे तो टाकायचा आहे. आणि यानंतर आपण 5 पावली हा जो विधी आहे तो करायचा आहे. कारण काय होतं की आपल्याला आपल्या मूळ ठिकाणी जाऊन हा जो विधी आहे तो आपल्याला करणं शक्य होत नाही, म्हणून आपण आपल्या घरूनच 5 पावली आहेत हे करायचे आहेत. आता काही जण काय करतात की चंपाषष्ठीच्या दिवशी आहे ते मूळ ठिकाणी जाऊन अशा प्रकारची तळी आहेत हे भरतात. आपल्याला नाही करणं शक्य होत म्हणून आपण घरच्या घरीच आहे ते अशा पद्धतीने आहे ते करायचं आहे. तर आपण काय करायचं आहे की दिवटी आहे ते आपल्याला घ्यायची आहे. दिवटी आता प्रत्येकाला माहीत आहे दिवटी ही कशा पद्धतीची असते, तर ती दिवटी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे दिवटी जर नसेल तर आपण काय करायचं आहे की आपली एक पंचारती आहे तर ती घ्यायची आहे, तर ती प्रज्वलित करायची आहे. ती एका तामणामध्ये आपल्याला घ्यायची आहे आपल्या हातामध्ये आणि आपण आपल्या घरातून 5 पावलं आहेत हे बाहेर चालत जायचं आहे. आणि त्यावेळेस येळकोट येळकोट जय मल्हार असा जय जयकार आहे तो करत करत आपल्याला हेच 5 पावले आहेत हे करायचे आहेत. आणि ती जी ड्युटी आहे ती आपल्याला तशीच बाहेर आहे ती ठेवायची आहे. देवाला आपल्याला नमस्कार आहे तो तेथेच उभं राहून आहे तो करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो चंपाषष्ठीचा जो विधी आहे तो संपूर्ण अशा पद्धतीनेच आहे तो करायचा आहे. आता तुमच्याकडे जर वेगळी जर प्रथा जर असेल तर तुम्ही त्या पद्धतीने आहे ते करू शकता. आमच्याकडे अशा प्रकारची प्रथा आहे त्यामुळे मी तुम्हाला अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. तुम्ही तुमच्या प्रथेनुसार आहे ते करू शकता. अशा पद्धतीने प्रत्येकाने आपल्या घरामध्ये कुळाचार हा आपल्या कुलदेवाचा केलाच पाहिजे. आपलं जे कुलदैवत आहे ते आपले वडील असतात आणि त्यांचा मानसन्मान करणं हे आपल्याला गरजेचं असतं. त्यामुळे प्रत्येकाने अशा प्रकारचा कुळाचार आहे तो करायचा आहे. त्यांची कृपा आहे ते आपल्या कुटुंबावरती नक्कीच राहील. श्री स्वामी समर्थ.